हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. दिवाळीमध्ये फराळाचं खाऊन तेलकट, आंबट, गोड सगळं खाऊन खूप कंटाळा आला असेल, तर त्यासाठी आपण मस्तपैकी भेंडी बनवली आहे. पण भेंडी खूप वेगळ्या प्रकारे बनवली आहे. तुम्हाला बघून वाटत असेल डेलीची भेंडी, पण ही डेलीची भेंडी नाही आहे. मस्तपैकी पापड चुरी भेंडी बनवली आहे. चला तर मग आता आपण भेंडी करायला सुरुवात करूया. इथे मी एक कढई घेतली, गॅसवर ठेवली. कढईमध्ये जरा थोडंसं जास्तच तेल ओतते, म्हणजे दोन माप तेल ओतून घेते. भेंडी अर्धा किलो घेतलेली आहे. आता आपण ही भेंडी पापड चुरी बनवणार आहोत, तर ती कशी ती मी दाखवते. आता मस्त तेल तापलेलं आहे. मी सर्व अर्धा किलो भेंडी मी त्यामध्ये टाकून घेते. मस्त तेलामध्येच भेंडी डायरेक्ट टाकून घ्यायची. भेंडी त्याच त्याच प्रकारे करून खूप कंटाळा आला होता आणि खाऊन पण खूप कंटाळा आला होता, तरी थोडंसं काहीतरी हटके करावे म्हटलं आणि त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं नव्हतं. तर मग अशा प्रकारे मी भेंडी बनवली आहे. आता त्यामध्ये मी भेंडीमध्ये मीठ टाकून घेते. व्यवस्थित सुरुवातीला तेलामध्ये मिक्स करून घेतली आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि परत मिक्स भेंडी करून घेतली. भेंडी ना बाजारातून आणताना आपण कशी चेक करायची, तर तिचे देठ पुढचं टोक असतं ना, नाक ते तोडून बघायचं, पटपन तुटली तर भेंडी कवळी असते. आता त्यामध्ये मी चवीनुसार लाल तिखट टाकून घेते. हळद टाकून घेतली अर्धा चमचा, धनिया पावडर टाकून घेतले. आता यामध्ये मी लसूण अद्रक पेस्ट पण टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडं नसेल तर अद्रक लसूण वाटून पण टाकू शकता, एकदम बारीक वाटून टाकायची. पण अशी भेंडी चिकट होत असेल तर त्यामध्ये थोडासा लिंबू पिळला ना तर कमी होते. आता मी ही तुम्हाला दाखवत आहे ना, हे आपलं उडदाचं जे पापड आहे ना, ते चार ते पाच उडदाचे पापड घेऊन मी मिक्सरमधून कच्चेच काढून घेतलेत आणि ते पापडाचं कूट ह्या भेंडीला टाकले आहे, म्हणजेच पापडाचा चुरा. त्यामुळे मी ह्या भेंडीला मस्त पापड चुरी भेंडी असं नाव दिलेलं आहे. तर ही भेंडी करायला खूप सोपी आहे, पण खायला खूप भन्नाट लागते आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही करून बघा. आणि याला काही मसाले नाहीत ना कांदे नाहीत ना टोमॅटो नाहीत, फक्त भेंडी टाकायची, थोडेसे पावडर मसाले टाकायचा आणि त्यामध्ये कच्चे पापडाचा मिक्सरमधून चुरा करायचा आणि ते टाकून द्यायचा. अशी भेंडी पाच ते दहा मिनटं अशी वाफलून घ्यायची.
यामध्ये फक्त थोडासा मी गरम मसाला टाकून घेतलाय आणि मस्त आता मिक्स करून घेते. अशा प्रकारे जर भेंडी केलीत ना खूप टेस्टी लागते, एकदा करून बघा हे प्रकार. याला मस्त मी पापड चुरी भेंडी म्हटले, कारण यामध्ये आपण पापडाचा चुरा टाकला आहे, त्यामुळे याचं नाव पापड चुरी भेंडी दिले मी. आता हे एकदम मस्त वाफलून घ्यायची कधीही भेंडी. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. भेंडी मिक्स करून परत झाकून ठेवूया. थोडीशी मऊ होईपर्यंत भेंडी शिजवून घेऊया. भेंडी ज्यावेळेस तुम्ही बाजारातून आणता ना त्यावेळेस काय करायचं, भेंडीचं जे शेंडा पुढचं टोक असतं ना ते तोडून बघायचं. पटकन तुटलं तर भेंडी समजायची ताजी आहे. तर तशी भेंडी घेतली ना खूप टेस्टी भेंडी होते. आता आपण थोडा वेळ परत झाकण ठेवून झाकून देऊया. भेंडी छान अशी वाफलून घेतली आहे. तुम्ही बघू शकता भेंडी छान अशी शिजले आणि एकदम सुटसुटीत झाले, कुठेही बिलकुल चिकट झाली नाही भेंडी, तुम्ही बघू शकता. आणि पापडाचा चुरा जो होता तो पण व्यवस्थित लागला आहे आणि तो पण छान खरपूस असा हे झालेला आहे, भाजून घेतल्यासारखा झालेला आहे. एकदम टेस्टी अशी भेंडी तयार झालेली आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायला डॉक्टरांनी सांगितलं नसेल तर अशा प्रकारे तुम्ही भेंडी करून खाऊ शकता. खूप टेस्टी आणि मस्त लागते. आज केलेल्या भेंडीचा वेगळा प्रकार तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.